नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर दुपारचे 3 वाजलेले आहेत आणि आता अगदी कडक असं ऊन पडलेलं आहे आणि उकाडाही तितकंच जाणवत आहे. तर अशा वेळेस म्हटलं चला काहीतरी थंड आपल्या शरीराला थंडावा देणारं सरबत करूया. त्यासाठी मी आलेली आहे किचनमध्ये आणि आता बनवणार आहे थंडगार असं आपल्या आपल्या शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी आपण थंडगार असं सरबत बनवणार आहोत. तर त्यासाठी मी कैरी आणि पुदिना, कैरी पुदिन्याचं सरबत बनवणार आहे. या अगोदर मी कैरीचं पन्हंसुद्धा बनवून दाखवलेलं आहे. आता कैरी आणि पुदिन्याचं सरबत बनवणार आहे. तर उकाडा इतका वाढलेला आहे आणि त्यामुळं थंडगार पोटात गेलं की बरं वाटतं. मग दुपारच्या वेळेला कधी कलिंगडाचं ज्यूस करायचं, कधी पुदिन्याचं ज्यूस करायचं, कधी लिंबाचं सरबत करायचं, कधी पन्हं करायचं, कधी आंब्याचं कैरीचं सरबत करायचं. असं दररोज काहीतरी वेगवेगळं करून थंडगार आपण घेतलं तर शरीराला थंडावा मिळतो आणि आपल्यालासुद्धा बरं वाटतं. त्यासाठी मी या अगोदरसुद्धा पन्हं दाखवलेलं आहे आणि आता कैरीचं आणि पुदिन्याचं सरबत बनवणार आहे. तर कैऱ्या आमच्याकडे भरपूर आहेत. या अगोदरचं जर तुम्ही ब्लॉग पाहिले असतील तर त्यामध्ये तुम्ही पाहिलेलंच आहे की आमच्या इथं केशरचे भरपूर असे आंबे आहेत, झाडं आहेत आणि ते झाडाचे ज्या कैरी आहेत ते पाड लागल्यानंतर आम्ही घरीच आणून त्याचं नॅचरल पद्धतीनं आम्ही पिकवतो आणि पिकवूनच मग ते विकायला काढतो. तर भरपूर अशा कैऱ्या आमच्या घरी असतात आणि दररोज कैरीचं काहीतरी काहीतरी नवीन पदार्थ बनवला जातो. तर कैरीचं जे पन्हं आहे ते कैरी भाजून किंवा मग कैरी कुकरमध्ये घालून उकडून त्याचंसुद्धा पन्हं गूळ घालून खूप छान लागतं आणि ते सुद्धा पन्हं आपल्याला शरीरासाठी खूप आवश्यक आहे. तर उन्हाळ्यामध्ये बर्फ किंवा मग फ्रीजमधलं थंडगार पाणी प्यायचं नाही, कारण जेवढं थंड तेवढं उष्ण आणि बर्फ थंडगार पाणी फ्रीजमधलं पिलं तरीसुद्धा आपल्या शरीरात उष्णता वाढू शकते. त्यासाठी आपल्याला माठातलंच पाणी प्यायचं आहे आणि जेवढं होता होईल तेवढं आपल्याला माठातलंच पाणी प्यायचं आहे आणि फ्रीजमधलं पाणी किंवा बर्फ अजिबात खायचा नाही. होता होईल तेवढं आपण पथ्य पाळायचं, त्यामुळं आपल्या शरीरातली उष्णतासुद्धा कमी होऊ शकते. तर आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे सर्व तुकडे घालून घेतलेले आहेत, कैरीचे सर्व तुकडे घालून घेतलेत आणि त्यामध्ये थोडासा पुदिनासुद्धा स्वच्छ धुवून घातलेला आहे.
पुदिन्याचा जर फ्लेवर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथं जास्त पुदिना घालू शकता. आता यामध्ये काळी मिरीची पूड घातलेली आहे मी पाव चमचा आणि 7 ते 8 विलायची असं मी मिक्सरवरती साखर घालून वाटलेली आहे, ते अर्धा चमचा इथं घातलेली आहे. आता यामध्ये भाजलेली जिऱ्याची पूड घातलेली आहे अर्धा चमचा आणि त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं, म्हणजे अर्धा चमचा इथं मी मीठ घातलेलं आहे. आता अर्धा कप इथं मी साखर घातलेली आहे आणि थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्सरवरती एकदम बारीक असं याची पेस्ट तयार करायची. अगदी सोप्या पद्धतीनं आणि झटपट असं उन्हाच्या वेळेस कसं स्वयंपाकघरात येऊ वाटत नाही, इतकं इतकं गरम होतं आणि त्यासाठी स्वयंपाकघरात यायचं म्हणलं की नको वाटतं. मग पटकन अशा वेळेस जो पदार्थ पटकन होईल आणि शरीराला थंडावा देईल तो पदार्थ आपण करून पिऊ शकतो. त्यासाठी मी इथं आज कैरी आणि पुदिन्याचं पन्हं तयार करते. तर मिक्सरमध्ये बारीक केल्यानंतर एका भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मी थोडंसं असं पाणी घातलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थंडगार असं पाणी घालायचं आहे. त्याची चव आपल्याला थोडीशी घेऊन पाहिजे. जर आंबट लागत असेल किंवा जास्त गोड लागत असेल तर आणखीन भरपूर असं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तर इथं 3 ते 4 ग्लास मी पाणी घातलेलं आहे. आता यामध्ये खाण्याचा जो कलर असतो फूड कलर, तोच कलर इथं आपल्याला वापरायचा आहे. अगदी किंचित असा फूड कलर मी इथं घातलेला आहे आणि चाट मसाला अर्धा चमचा घातलेला आहे. तर चाट मसाल्यानुसुद्धा सरबत जे आहे हे अतिशय टेस्टी लागतं. आता हे दोन्ही साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. एका काचेच्या ग्लासमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर काचेच्या ग्लासच्या वरच्या बाजूला लावण्यासाठी मी इथं एका प्लेटमध्ये काश्मीरी लाल मिरची थोडीशी घेणार आहे, म्हणजे बेडगी मिरची असली तरीही चालते, कारण हे तिखट नसते, फक्त याचा कलर लाल असतो. यामध्ये थोडंसं आपल्याला मीठ मिक्स करायचं आहे आणि आपले जे ग्लास आहेत आपण ज्यामध्ये सरबत घेणार आहोत त्याच्या काटाला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि आपण तिखट मीठ जे घेतलेलं आहे ते काटावरती लावून घ्यायचं आहे. लहान मुलांना जर तुम्हाला द्यायचं असेल तर तुम्ही इथं साखर घेऊ शकता. तर अशा पद्धतीनं हे जे ग्लास आहेत हे मी तिखट आणि मीठ जे मिक्स केलेलं आहे त्यामध्ये डीप करून घेतलेलं आहे आणि आता यामध्ये आपल्याला सरबत घालायचं आहे. अतिशय चविष्ट असं हे सरबत व्हायला तर अतिशय छान लागतं. थंडगार दुपारच्या वेळेस प्यायला तर अतिशय शरीराला थंडावा देणारं आणि उष्णता कमी करणारं असं हे थंडगार सरबत तयार झालेलं आहे. तर आता यामध्ये किंचित मी थोडं थोडं असं बर्फ टाकणार आहे, फक्त 2-2 खडेच यामध्ये मी बर्फ टाकणार आहे.
तर असं थंडगार हे पन्हं तुम्हीसुद्धा सरबत तुम्हीसुद्धा नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा. तर हे थंडगार असं आपलं आता सरबत तयार झालेलं आहे. त्यामध्ये थोडेसे मी बर्फाचे तुकडे टाकलेले आहेत आणि भरपूर असं पाणी घातलेलं आहे. त्याच्यावरती आपल्याला थोडंसं काश्मीरी लाल मिरची घालायची आहे. भाजलेले जिऱ्याची पूड थोडीशी भुरभुरायची आणि त्याच्यावरती आपल्याला पुदिन्याची पानं ठेवायची आहेत. तर थंडगार असं हे पन्हं तर गावावरून किंवा शेतावरून किंवा बाहेरून उन्हामधून कोणी आलेला असेल तर असं थंडगार सरबत तुम्ही देऊ शकता. तर खूप चविष्ट असं हे सरबत तयार होतं. यामध्ये थंडगार पाणी आपल्याला घालायचं आहे. तुम्ही माठातलं पाणीसुद्धा घालू शकता. आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. आता उन्हाळा चालू झालेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये वेगवेगळे थंडगार असे पदार्थ मी माझ्या चॅनलवर टाकणार आहे आणि टाकलेलेसुद्धा आहेत. तुम्ही पाहिले नसतील तर तुम्ही पाहू शकता. तर असं हे थंडगार पन्हं आता मी सर्वांसाठीच तयार केलेलं आहे आणि आता याचा आस्वाद आता आम्ही घेणार आहोत. तर चला मग भेटूया आता पुढच्या अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.